नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पोलीस भरती 2024चे अतिमहत्त्वाचे असे 20 PYQ प्रश्न. बघा, पोलीस भरतीमध्ये म्हणजे सिलेबस असा आहे त्याचा की 70% क्वेश्चन हे रिपीटेड असतात. 60 ते 70% प्रश्न हे as it is repeated PYQ असतात. तर PYQ प्रश्न अभ्यास करणे खूप महत्त्वाचे आहे आपल्यासाठी पोलीस भरतीसाठी. आणि 2026ची आता डेट तर कन्फर्म झालीच आहे फिजिकलची, तर आता अभ्यासाकडे पण लक्ष द्या. बघा, पोलीस भरती 2024वरील आपण 20 महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप छान प्रश्न आहेत आणि हा आजचा आपला पार्ट 1 असणार आहे. आपण आता रेग्युलर असे व्हिडिओज टाकणार आहोत PYQवरचे. आणि तुम्ही माझी ऑडियन्स कोणत्या जिल्ह्यातली आहे ते कळवा, म्हणजे त्या जिल्ह्यावर आपण जास्त फोकस करू. बघा, चॅनल <clears throat> video आवडला तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक कराल आणि कमेंट करा आपला जिल्हा कोणता आहे ते, आणि मित्रांना देखील शेअर करा. बघा, आपण व्हिडिओ सुरू करू. 20 महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. बघा, पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक वाघनखे परत आणण्यासाठी महाराष्ट्र सांस्कृतिक कार्य मंत्रालयाने लंडनमधील कोणत्या संग्रहालयाबरोबर सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली? बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक वाघनखे हे परत आणण्यासाठी आपल्या महाराष्ट्र सांस्कृतिक कार्य मंडळाने लंडनमधील व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालय यांच्यासोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केलेली आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक 1 बरोबर जाणार याचा. <clears throat> बघा, यवतमाळ चालक 2024ला आलेला प्रश्न होता. त्याच्यानंतर बघा, दुसरा आहे, स्वच्छ मुख अभियानाअंतर्गत महाराष्ट्राच्या स्माईल ब्रँड अँबॅसेडर. बघा, स्माईल अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? बघा, तर स्माईल अँबॅसेडर म्हणून सचिन तेंडुलकर यांची निवड करण्यात आलेली आहे. पालघर पोलीस 24 तसेच यवतमाळ चालक पोलीस 2024चा प्रश्न होता हा सुद्धा. त्याच्यानंतरचा बघा प्रश्न क्रमांक 3, तिसरा आहे, सारथी हा महाराष्ट्रातील मराठा कुणबी व कुणबी मराठा कार्यालय कुठे आहे? बघा, सारथीची एक्झाम वगैरे होतात, त्याच्यामध्ये स्कॉलरशिप मिळते कुणबी समाजाला, मराठा समाजाला. पोलीस भरती, MPSC, UPSC सर्वांसाठी असते तिथं स्कॉलरशिप. तर बघा, सारथीचे मुख्यालय हे आहे पुणेमध्ये, ऑप्शन क्रमांक सी. त्याच्यानंतरचा बघा प्रश्न क्रमांक 4, चौथा आहे, मिहान हा महाप्रकल्प महाराष्ट्रात कुठे आकारण्यात येत आहे? बघा, मिहान हा महाप्रकल्प नागपूर या जिल्ह्यामध्ये आकारण्यात येत आहे, नागपूर शहरामध्ये. बघा, पुणे लोहमार्ग चालकला आलेला प्रश्न होता हा. त्याच्यानंतर बघा प्रश्न पाचवा आहे, महाराष्ट्र शासनाने नव्याने वारकऱ्यांसाठी स्थापन केलेला स्वतंत्र वारकरी महामंडळाचे मुख्यालय कुठे आहे? बघा, महाराष्ट्र शासनाने जे वारकऱ्यांसाठी स्थापन केलेला स्वतंत्र वारकरी महामंडळ आहे, तर त्याचे मुख्यालय हे पंढरपूर या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक 1 येणार. बघा, पुणे SRPF 2024चा प्रश्न होता हा सुद्धा. त्याच्यानंतर बघा प्रश्न सहावा आहे, 2024 या वर्षी शिवराज्याभिषेक सोहळ्यास किती वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राज्याभिषेक दिन साजरा होत आहे? बघा, 2024मध्ये शिवराज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण झाले. ऑप्शन क्रमांक 1. बघा, 6 जून 1674मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता रायगड जिल्ह्यावरती, सॉरी रायगड किल्ल्यावरती. रायगड किल्ला जो की रायगड जिल्ह्यामध्ये आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि यांच्या वेळेस एक ब्रिटिश अधिकारीसुद्धा होते उपस्थित, त्यांचं नाव होतं हेनरी ऑक्सिडेज नावाचं, हे सुद्धा लक्षात घ्या. बघा, 6 जून 1674ला त्यांचा राज्याभिषेक झालेला होता.
तर बघा, 1674पासून पकडले तर समोर 2024पर्यंत एकूण 350 वर्षे होतात, म्हणजे 350 वर्ष, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 बरोबर जाणार. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर आहे सातवा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यामध्ये किती विधानसभा मतदारसंघ आहेत? बघा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये विधानसभा मतदारसंघ हे 3 आहेत एकूण, अमरावती, गडचिरोली आणि अहेरी असे 3 आहेत. बघा, वडसा SRPF 2024चा प्रश्न होता. त्याच्यानंतरचा बघा प्रश्न क्रमांक 8 आहे, आठवा आहे, गडचिरोली जिल्ह्यात 2024मध्ये नक्षलवाद्यांशी झालेल्या चकमकीत खालीलपैकी कोणत्या पथकाने चांगली कामगिरी केली? बघा, 2024मध्ये जे नक्षलवाद्यांशी चकमक झाली होती गडचिरोली जिल्ह्यामध्ये 2024मध्ये, तर त्याच्यामध्ये C60 या पथकाने चांगली कामगिरी केली होती. आणि गडचिरोली रिलेटेड जर काही आलं, नक्षलवाद्यांशी चकमक झाली आणि पोलिसांचे ऑप्शन आले, तर most of the time C60च answer जाते त्याचा. बघा, 2 SRPF 2024ला आलेला होता हा. त्याच्यानंतरचा बघा प्रश्न क्रमांक 9, नववा आहे, शक्तिपीठ महामार्ग नागपूरपासून कुठपर्यंत बांधण्यात येणार आहे? बघा, शक्तिपीठ महामार्ग हा नागपूरपासून गोवा राज्यापर्यंत बांधण्यात येणार आहे. सिंधुदुर्ग पोलीस आणि गडचिरोली पोलीसचा क्वेश्चन होता. बघा, शक्तिपीठ महामार्ग हा एकूण महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यामधून जाते, 12 जिल्हे. आणि समृद्धी महामार्ग हा मुंबई ते नागपूर आहे आणि तो 10 जिल्ह्यामधून जातो, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा प्रश्न 10वा आहे, मुंबई कोस्टल रोड यास खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले आहे? बघा, मुंबई कोस्टल रोड यास धर्मवीर संभाजी महाराज कोस्टल रोड असे त्याचे नामकरण करण्यात आलेले आहे मुंबई कोस्टल रोडचे. नांदेड पोलीस 2024चा प्रश्न होता. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 11वा, 11वा आहे, सध्या 2025 महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री कोण आहेत? बघा, 2025मध्ये महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री हे दादा भुसे हे आहेत. 2025 आणि 2026मध्ये सुद्धा हेच आहेत महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दादा भुसे. रायगड पोलीस 2024चा प्रश्न आहे हा. त्याच्यानंतरचा बघा प्रश्न 12वा, <clears throat> नुकतेच निधन पावलेले फादर फ्रान्सिस डिब्रिटी यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? बघा, फादर फ्रान्सिस डिब्रिटी यांच्या आत्मचरित्राचे नाव आहे नाही मी एकटा. ऑप्शन क्रमांक 1 येणार बरोबर. छत्रपती संभाजीनगर 24चा प्रश्न होता. त्याच्यानंतर आहे 13वा, 13वा आहे 100वे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन. बघा, 100वे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन विचारलेलं आहे, तर हे पिंपरी चिंचवड या ठिकाणी संपन्न झालेले होते, म्हणून ऑप्शन क्रमांक सी येणार. बघा, पिंपरी चिंचवड पोलीस 2024चा प्रश्न होता. आणि 99वे अखिल भारतीय साहित्य संमेलन, साहित्य म्हटलं बघा, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन याचं साहित्य हे झालेले होतं, म्हणजे हे आत्ताच नुकतेच पार पडले 2025मध्ये. तर याचं ठिकाण होतं साताऱ्यामध्ये हे पार पडले, सातारा. हा मला प्रश्न येऊ शकतो 2000 आता आपल्या एक्झाममध्ये 2026साठी इम्पॉर्टंट आहे हा सातारा. साहित्य आहे सुद्धा, साहित्य आहे लक्षात ठेवाल. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 14वा आहे, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या मराठी चित्रपटाचा दिग्दर्शक कोण आहे? बघा, दिग्दर्शक डायरेक्टर हा आहे प्रवीण तरडे. ऑप्शन क्रमांक सी येणार. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे याचा दिग्दर्शक आहे प्रवीण तरडे. ठाणे शहर चालक 24चा प्रश्न होता. नंतर बघा 15वा प्रश्न आहे, राज्यातील पहिले पूर्णतः महिला संचालित पर्यटन निवास केंद्र. बघा, पहिले पूर्णपणे महिला संचालित पर्यटन निवास केंद्र हे महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उभारण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक बी येणार. बघा, सिंधुदुर्ग चालक 24चा प्रश्न.
त्याच्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक 16वा आहे, महाराष्ट्राचे राज्यगीत. बघा, राज्यगीत आहे गर्जा महाराष्ट्र माझा म्हणून घोषित करण्यात आलेल्या गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार. बघा, गीतकार विचारलेला आहे. गीतकार खालीलपैकी कोण आहेत? बघा, गीतकार लिहिणारे आहेत ते राजा बडे, ऑप्शन क्रमांक सी. आणि शाहीर साबळे हे त्याला गायलेले आहे. हे आहे गायक गायक आणि गीत रचणारे म्हणजे गीतकार हे आहेत राजा बडे, ऑप्शन क्रमांक सी. बघा, यवतमाळ नाशिक ग्रामीण पोलीसचा प्रश्न होता. 17वा प्रश्न आहे, ऑपरेशन मुस्कान काय आहे? बघा, ऑपरेशन मुस्कान हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे, येण्याची शक्यता आहे, मुलांच्या रिलेटेड आहे, छोट्या मुलांच्या. बघा, हरवलेल्या बालकांचा शोध घेणे याच्यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारने ऑपरेशन मुस्कान हे लॉन्च केलेलं होतं, म्हणून ऑप्शन क्रमांक डी येणार. बघा, मुंबई पोलीस 2024चा प्रश्न होता हा. 18वा प्रश्न बघा, जुलै 2024मध्ये महाराष्ट्र शासनाने कोणत्या ऐतिहासिक वस्तू लंडनमधील वस्तू संग्रहालय येथून महाराष्ट्रात आणली? बघा, 2024मध्ये महाराष्ट्र सरकारने एक अशी ऐतिहासिक वस्तू आहे जी लंडनमधील वस्तू संग्रहालय होते तिथून आणलेली होते, तर ते होते वाघनखे, म्हणून ऑप्शन क्रमांक सी जाणार. बघा, मुंबई कारागृह पोलीस 2024चा प्रश्न आहे हा. त्याच्यानंतर आहे बघा 19वा, मुंबई trans harbour link MTHL, Mumbai trans harbour link कोणत्या दोन जिल्ह्यांना जोडतो? बघा, तर हा MTHL हा रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना जोडतो, म्हणून ऑप्शन क्रमांक डी जाणार. बघा, मुंबईसाठी इम्पॉर्टंट आहे हा वाला, मुंबई पोलीसला आलेला सुद्धा आहे. त्याच्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक 20 आहे, भारताची पहिली सोलर सिटी कोणत्या राज्यात आहे? बघा, भारताची विचारलेलं आहे, भारतातून, आपल्या भारतातून असल्यामुळे इम्पॉर्टंट आहे. बघा, पहिली सोलार सिटी ही राजस्थान या राज्यात आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक सी बरोबर जाणार. बघा, मुंबई पोलीस 2024ला आलेला प्रश्न होता. बघा मित्रांनो, आपले 20 प्रश्न झालेले आहेत जे की इम्पॉर्टंट आहेत PYQ असल्यामुळे, आणि इथून एक दोन तर क्वेश्चन रिपीट होणारच आहे. तर व्हिडिओ बघितल्यामुळे धन्यवाद आपले. बघा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या अशाच व्हिडिओसाठी.